Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. eknath shinde आणि आमदार महेंद्र थोरवे यांचं राजकीय बॉन्डिंग संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर eknath shinde यांच्यासोबत सर्वात आधी उभे असणारे आणि eknath shinde मुख्यमंत्री झाल्यावर सर्वात आधी जल्लोष करणारे आमदार म्हणजे महेंद्र थोरवे. eknath shinde मुख्यमंत्री असताना अनेक विभागांमधून जवळपास 3000 कोटींचा निधी आणत महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघात विकासाची गंगा आणली. ऐतिहासिक वारसा स्थळं उभारून महाराष्ट्रभरात कर्जतची ओळख पसरवली. खरं तर eknath shinde यांना साथ दिल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांचा राजकीय विकास झाला. म्हणूनच eknath shinde यांना गुरुस्थानी मानून दिवाळी पाडव्याच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देत आणि आशीर्वाद घेण्यासाठी महेंद्र थोरवे यांनी भेट घेतली. eknath shinde यांना दिवाळीनिमित्त भेट देत काही राजकीय विषयांवर सुद्धा क्षणिक चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं महेंद्र शेठ यांनी eknath shinde यांना काय भेट दिली आहे त्याची उत्सुकता मात्र सर्वांनाच आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.